नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आणि बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. काय बातमी आहे डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून सुरू करण्यात आलेल्या योजनेमध्ये जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे आहे कर्ज पुरवठा होणार आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दादर शाखेकडूनच फक्त बँकेने लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेल्या कर्ज पुरवठा योजनेच्या अंतर्गत सत्तावन्न पात्र लाडक्या बहिणींना एक लाख रुपयांचा कर्ज पुरवठासुद्धा केला आहे. म्हणजे एक लाख रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींना या ठिकाणी सत्तावन्न लाडक्या बहिणींना या ठिकाणी याचा फायदा झालेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे या संबंधित पात्र लाडक्या बहिणींना मंत्री तटकरे यांच्या हस्ते धनादेश वाटप करण्यात आले आहे. या संदर्भात जे आहे ही माहिती आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाकीच्या सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी योजना लागू करण्याचा मानस सरकारने केला पाहिजे आणि लाडक्या अर्थात ही योजना फक्त दादर शाखेने सुरू केली आहे.